देशभरातील लाखो बंजारा बांधव ज्यांना गुरुस्थानी मानतात त्या संत सेवालाल महाराजांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती मोठ्या थाटात सर्वत्र संपन्न झाली. बदलापुरातही बंजारा समाजातील युवा नेतृत्व व उद्योजक सचिन राठोड यांच्या माध्यमातून व संपूर्ण बंजारा समाज बांधव यांच्या सहाय्यानं भव्य स्वरूपात संत सेवालाल जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. जगद्गुरू राष्ट्रीय संत श्री सेवालाल महाराज उत्सव समितीच्या माध्यमातून बदलापूर शहरात पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता बाईक रॅलीला सुरुवात झाली. ही बाईक रॅली बदलापूर पश्चिमेकडील उल्हास नदी येथून सुरू झाली. या रॅलीत मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग घेतला होता. बदलापूर शहरातील ठिकठिकाणी संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. या सर्व ठिकाणी या बाईक रॅलीने भेट दिली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत बंजारा समाजाच्या माध्यमातून करण्यात आलं. दुपारी एक वाजता बंजारा समाजाच्या माध्यमातून शांतीनगर येथे प्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसादाचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. याविषयी अधिक माहिती बंजारा समाजाचे युवा नेतृत्व व उद्योजक सचिन राठोड यांनी दिली आहे.
सेवालाल महाराज यांच्या दोनशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त अ, बदलापुरात आम्ही बंजारा समाजांना एकत्रित करून भव्य अशी बाईक रॅली आयोजित केली आहे. अ, यासाठी बंजारा समाजाचा उत्साह हा बदलापूरमध्ये भरपूर प्रमाणात दिसतोय आणि सेवालाल महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत. त्यांनी आमच्या समाजासाठी आणि इतर समाजासाठी, इवन हिंदू धर्मियांसाठी त्यांनी खूप म, हे काम केलेलं आहे. अ, ह्याच्यासाठी हे समाज अ, या- याच्यासाठी ही रॅली आम्ही आयोजित केलेली आहे. जय सेवालाल, जय शिवराय.
अर्थात काय सांगाल, आजपासून कशी ही सुरुवात होते?
ही संत सेवालाल महाराजची दोनशे पंच्याऐंशी जयंती या बदलापूर शहरामध्ये अख्खा शहराची समाज या जागी जमावून आम्ही एक प्रकारचा संदेश देतो की समाजामध्ये एकी संस्कृती आपला जतन करण्यासाठी हा समाज आहे आणि शहरातले सर्व जेवढे लोक आहेत या या रॅलीनिमित्त आम्ही एक झालेलो आहोत. कुठेही कोणी असला तर समाज एक होण्याचं स्वातंत्र्य कोणी बघितलं तर आमचे संत सेवालाल महाराज आहेत. त्या निमित्ताने आम्ही एकी करून या शहरातील सर्व लोक एका जागी जमवून या शहरामध्ये एकीचे रूप दाखवणार आहे. शांततेच्या पद्धतीने मी रॅली करणार, कोणालाही गालबोट न लागू नये, तसा त्रास होणार नाही तसा प्रयत्न करणार आणि समाजाला आवाहन करतो जास्तीत जास्त कोणी कोणाला ओव्हरटेक करू नये.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.